नमस्कार, मी अशोक सोमीनाथ फुले.
नमस्कार, मी दुर्गेश सोमनाथ फुले.
आम्ही दोघं भाऊ छत्रपती संभाजीनगर, हर्सुल छत्रपती संभाजीनगर इथले. आम्ही पहिले दूध व्यवसाय चालूच आमचा, पण आम्हाला प्रॉफिट कसं वाढवायचं ते आम्हाला शक्यतो माहीत नव्हतं. की आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून सरांशी भेट झाली आणि त्यांनी आम्हाला पुढचं मार्गदर्शन केलं की दूध म्हणजे पदार्थ कसे वेगवेगळे बनवायचे, पर लिटर कॉस्टिंग कशी काढायची, आपला प्रॉफिट कसं वाढवायचा, त्याला पुढं कसं न्यायचं, मार्केटिंग कशी करायची आणि आपला प्रोडक्ट कसा बेस्ट बनायचा याबद्दल त्यांनी माहिती दिली. आणि आम्ही स्वतः ते प्रशिक्षण केलं, आमचा पदार्थ बनवले, टेस्टिंग केलं, म्हणजे आम्ही भरपूर केलं. आणि इथलं वातावरण म्हणजे असं पूर्ण घरच्यासारखं, जेवणाची सोय एकदम उत्तम, डायरेक्ट राहण्याची काहीच चिंता नको, प्रशिक्षण एकदम परिपूर्ण इथलं. आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही सगळे पण इथं या. ज्ञानसुंदरी प्रशिक्षण केंद्र, तालुका खेड, सांडभोरवाडी.
आली का वरती?
हा.
Yes, आली, आली.
येस. मस्त थिकनेस आलाय.
वरती.
सगळं काढून ये.
हां, नाही नाही, हे काढायचं फक्त ॲक्सल, हे दाबून धरायचं. चलो, आणि हे ना एक चमचा घ्या. हे चमच्याने त्यातलं खाली पाडा पाडा पाडा, पटपट काढायचं. टेम्परेचर डाऊन होतं, वेळ वेळ नाही पाहिजे.
एक मिनिट, मागं कोणाचं काय ते काय झालं?
तिकडे वर जरा. हां, वर जरा, काढा काढा.
काय वाजता बघू दे इकडे. नीट बंद करा. नाही, नीट बंद करा.
काढलं का? इकडच्या बाजूला राहिलं, उलटं करा थोडं. वर तिकडे जरा.
त्याला खाली प्रेस करून तिकडे.
आता 1 किलोचं साधारणपणे ना 33 टक्क्याच्या आसपास येईल येतं याचं शक्यच. 1 किलो साधारणपणे 350च्या आसपास शक्कर निघायला पाहिजे.